कधी लाखो प्रेक्षकांना खळखळून हसवणारा तो कलाकार, कधी मराठी चित्रपटसृष्टीचा बिनधास्त राजा. पण आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यावर वयाच्या 74व्या वर्षी पुन्हा उभं राहताना फक्त एकच वाक्य त्यांच्या मनातून बाहेर पडलं, मला कुणीही शुभेच्छा दिल्या नाहीत. मराठी रंगभूमीचा हा हळवा आणि वेदनादायी अध्याय आहे ज्येष्ठ अभिनेते राजा गोसावी यांच्या आयुष्यातील. सिने इंडस्ट्रीतल्या सुपरस्टारचं आयुष्य नेमकं कसं असतं याचं कुतूहल प्रत्येकालाच असतं. पण ग्लॅमर, झगमगाट आणि श्रीमंतीच्या पलीकडचं आयुष्य मात्र कधीच समोर येत नाही. कलाकारांचं खरं आयुष्य हे पडद्यावर दिसतं त्याहून खूपच वेगळं असतं, हे अनेकदा समोर आलंय. करिअरमध्ये पैसा, प्रसिद्धी सगळं काही कमावल्यानंतरही अनेक कलाकारांच्या वाट्याला प्रचंड वाईट काळही आला. राजाचं रंक झाल्याची अनेक उदाहरणं सिने इंडस्ट्रीत आहे. यातलं एक नाव म्हणजे Raja Gosavi. Marathi black and white सिनेमे म्हटलं की काही चेहरे आणि नावं डोक्यात येतात. त्यापैकीच एक म्हणजे राजा गोसावी. आपल्या अभिनयानं त्यांनी मराठी, हिंदी आणि साऊथ इंडस्ट्रीही गाजवली. मराठी सिने इंडस्ट्रीतले एकेकाळचे सुपरस्टार राजा गोसावी यांनी इतकी श्रीमंती, समृद्धी अनुभवली की बॉलिवूड सेलिब्रिटींना ते टक्कर द्यायचे. पण त्यांच्या आयुष्यात असाही एक काळ आला जेव्हा त्यांच्याकडे यातलं काहीच नव्हतं. अतिश्रीमंतीचा एक काळ आणि नंतर त्या उलट ब्रेडच्या एका पुढ्यावर काढलेले दिवस, असा हा काळ राजा गोसावी यांच्या कुटुंबियांनी पाहिला. याबद्दल त्यांची लेकी shama deshpande अर्थात शमा राजा गोसावी यांनी नुकत्याच मुलाखतीत सांगितलंय. हा सगळा प्रवास सांगताना त्या प्रचंड भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर shama deshpande हे नाव हिंदी टीव्ही इंडस्ट्रीत प्रचंड लोकप्रिय असं नाव. अनेक मालिका, सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं. त्यांच्या भूमिकाही प्रचंड गाजल्या. पण खूप कमी जणांना माहिती होतं की shama deshpande ही राजा गोसावी यांची लेक आहे. shama deshpande यांनी त्यांचे वडील राजा गोसावी तसंच त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक गोष्टी शेअर केल्या. बालपणाबद्दल बोलताना shama deshpande यांनी सांगितलं की मी श्रीमंती आणि नंतर लागलेली उतरती कळा हे दोन्ही अनुभवलंय. आज हे डिझायनर वगैरे शब्द आलेत, पण आम्ही लहान असताना राज कपूर यांच्या मुलांचे कपडे शिवून यायचे कुलाब्याहून, तिथून आमचे कपडे शिवून यायचे, ब्लेझर्स, नाईट सूट्स वगैरे. आम्ही 5 बहीण भावंड होतो. रात्री झोपायच्या आधी आमच्या बेडरूममध्ये 5 नाईट सूट्स व्यवस्थित असे ठेवलेले असायचे. इतकंच नाही तर आम्ही सगळी मुलं आजीकडे पुण्यात राहायचो, आईबाबा मुंबईत. तेव्हा दर सणावाराला आमच्याकडे काम करणारा मुलगा पंचपक्वानांनी भरलेला डब्बा टॅक्सीत भरून पुण्यात घेऊन यायचा. त्याच टॅक्सीने आमचे कपडे धुण्यासाठी पुण्यातून मुंबईला जायचे.
माझे वडील जेव्हा साऊथला शूटिंगला जायचे तेव्हा माझ्यापेक्षा मोठ्या भावासाठी लॅक्टोजनचे डब्बे फ्लाईटने चेन्नईला जायचे. एवढी समृद्धी पाहिली, असं शमा यांनी सांगितलं. यानंतर इतका डाऊनफॉल अर्थात उतरती कळा पाहिली की घरातली पितळ्याची डब्बे विकून किराणा यायचा. इतकंच नाही तर अशीही वेळ आली होती की कानातल्याच्या मागचे पेच मारवाड्याकडे गहाण ठेवून आमच्या घरात किराणा आलाय. त्यावेळी एक मेन्यू होता की एक मोठा ब्रेडचा पुडा आणि कढई भरलेली आमटी, शेंगदाण्याची चटणी. हे कित्येक दिवस असे काढले. म्हणजे एक काळ होता जेव्हा डब्बा मुंबईहून टॅक्सीने पुण्याला यायचा आणि एक काळ हा. चांगले दिवस होते तेव्हा आईस्क्रीम पार्लरचा मालक मशीन घेऊन घरी यायचा आणि मग आम्ही सगळे एकत्र आईस्क्रीम खायचो. पण नंतर बटाट्याच्या काचऱ्या, साबुदाण्याची खिचडी, पापडे हे सगळं लक्झरी होतं, असाही काळ पाहिला. या सगळ्यातून खूप काही शिकलो, घडलो, असं शमा यांनी त्यांच्या या मुलाखतीत सांगितलं. वयाच्या 74व्या वर्षी मी पुन्हा उभं राहतोय, पण मला कुणीही शुभेच्छा दिल्या नाहीत. राजा गोसावींची ती खंत मनाला चटका लावणारी आहे. मराठी चित्रपटसृष्टी आणि रंगभूमीवर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते राजा गोसावी हे नाव आजही रसिक प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. आपल्या विनोदी आणि कसदार अभिनयानं प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या राजा गोसावी यांचा शेवटचा काळ मात्र अत्यंत संघर्षाचा आणि वेदनादायी होता. विशेषतः वयाच्या 74व्या वर्षी रंगभूमीवर पुनरागमन करताना त्यांनी व्यक्त केलेली एक खंत आजही मनाला चटका लावून जाते. वैभव आणि संघर्ष. राजा गोसावी यांनी मराठी सृष्टीत प्रचंड यश आणि श्रीमंती अनुभवली होती. लाखाची गोष्ट असो वा अन्य गाजलेले चित्रपट, त्यांचा दबदबा मोठा होता. मात्र नियतीचे फासे पलटले आणि एक काळ ऐश्वर्यात लोळणारे राजा गोसावी पडत्या काळात आर्थिक विवंचनेत सापडले. असे असूनही त्यांनी आपल्या मुलांची आणि नातवंडांची जबाबदारी कधीही झटकली नाही. परिस्थितीशी दोन हात करत ते कुटुंबासाठी उभे राहिले. लेकीच्या लग्नासाठी कर्ज आणि वडिलांचे प्रेम. त्यांची लेकी आणि अभिनेत्री shama deshpande यांनी जेव्हा मुंबईतील नामवंत पार्लर व्यावसायिक किरण देशपांडे यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा राजा गोसावी यांचा त्याला सुरुवातीला विरोध होता. मात्र केवळ मुलीच्या सुखाखातर आणि इच्छेखातर त्यांनी या लग्नाला होकार दिला. इतकंच नव्हे तर आपल्या नावाला साजेसं मुलीचं लग्न व्हावं यासाठी त्यांनी त्या कठीण काळातही कर्ज काढलं. आई वडिलांची आर्थिक परिस्थिती बिकट असताना आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकलो नाही, ही खंत shama deshpande यांना आजही सतावते.
पुनरागमन आणि ती बोचरी खंत. बऱ्याच वर्षांच्या विश्रांतीनंतर आणि संघर्षाचा सामना केल्यानंतर राजा गोसावी वयाच्या 74व्या वर्षी भ्रमाचा भोपळा या नाटकातून रंगभूमीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाले होते. या नाटकाच्या प्रयोगासाठी जात असताना shama deshpande त्यांच्या सोबत होत्या. गाडीतून जाताना राजा गोसावी अत्यंत भावूक झाले आणि लेकीला म्हणाले, "माईबाई, वयाच्या 74व्या वर्षी मी पुन्हा उभं राहतोय, पण मला कुणीही शुभेच्छा दिल्या नाहीत." आपल्या वडिलांच्या मनातील ही सल शमाला त्यावेळी प्रचंड बोचली. सगळेजण आपापल्या कामात व्यस्त असल्याने कुणाला आठवण राहिली नसेल, असे सांगत शमाने राजांना सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या महान कलाकाराच्या मनातील ती वेदना खोलवर रुजली. मेकअपमध्येच ओढवला मृत्यू. दुर्दैवाने हे नाटकच त्यांच्या आयुष्यातील अखेरचा अध्याय ठरलं. नाटकाच्या प्रयोगादरम्यान चेहऱ्यावर मेकअप चढवलेला असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तातडीने नानावटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे काही तास कोमात गेल्यानंतर या महान कलाकाराची प्राणज्योती मालवली. रंगभूमीवर पुन्हा उभं राहण्याचं स्वप्न आणि प्रेक्षकांच्या शुभेच्छांची अपेक्षा अपूर्ण ठेवूनच राजा गोसावी यांनी जगाचा निरोप घेतला. आयुष्यभर प्रेक्षकांना आनंद देणारा हा महान कलाकार शेवटच्या क्षणांपर्यंत रंगभूमीशी एकरूप राहिला. मेकअपमध्येच प्राण सोडलेला राजा हे केवळ एक निधन नव्हतं, तर रंगभूमीने आपल्या एका खऱ्या योद्ध्याला दिलेला अखेरचा निरोप होता. आजही त्यांची ती खंत, तो अपूर्ण संवाद आणि न मिळालेल्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या मनाला चटका लावून जातात. कला कधीच मरत नाही आणि राजा गोसावींसारखे कलाकार प्रेक्षकांच्या आठवणीत कायम जिवंत राहतात. वयाच्या 74व्या वर्षी पुन्हा उभं राहणारा कलाकार, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हसवलं, तोच कलाकार आयुष्याच्या शेवटी एकाकी झाला. रंगभूमीवर पुनरागमन करताना त्यांनी एकच वाक्य सांगितलं, "वयाच्या 74व्या वर्षी मी पुन्हा उभं राहतोय, पण मला कुणीही शुभेच्छा दिल्या नाहीत." हे शब्द होते मराठी रंगभूमीच्या महान कलाकाराचे. एक राजा जो शेवटपर्यंत रंगमंचावरच राहिला.